नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. तरुणांना आश्वासन देणाऱ्या प्रधानमंत्र्यांनी युवकाची मोठी फसवणूक करून पोलीस भरतीसाठी सांगली व कोल्हापूरला वगळून दुष्काळी भागांवर केला अन्याय. पूर्ण राज्यात 12,000 पोलीस भरती असताना केवळ 4,000 जागा उपलब्ध करून महाराष्ट्र राज्यातील युवकांची केंद्र सरकारने मोठी फसवणूक केली आहे. आताच्या युवकांनी मोठ्या प्रमाणात शिक्षण घेऊनही नोकरीसाठी वनवन फिरत आहेत. या कालावधीत केंद्र शासनाने जम्बो पोलीस भरतीची घोषणा केली होती, परंतु सांगली व कोल्हापूरला वगळून अवघ्या 4,000 जागा घोषित केल्या आहेत. या प्रकरणी राज्य सरकार व केंद्र शासनाने युवकांची मोठी फसवणूक करून त्यांना रस्त्यावर आणले आहे. यापूर्वीचे गृहमंत्री RR Aba Patil यांच्यासारखा कर्तव्यदक्ष गृहमंत्री राज्याला मिळाला नाही, असे युवा बेरोजगार संघर्ष क्रांती मोर्चाचे अध्यक्ष अर्जुन करपे यांनी आवाज मीडियाशी बोलताना सांगितले. यावेळी सांगली जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला.
आणि सांगलीच्या क्रांतिकारी भूमीमध्ये युवा बेरोजगार संघर्ष क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही राज्यामध्ये पोलीस भरती करावी तसेच बेरोजगारांना काम द्यावं म्हणून एक हजारो बेरोजगार युवकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आणलेला आहे. 2014 मध्ये जे नरेंद्र मोदी आहे देशाचे पंतप्रधान, यांनी तरुणांना करोडो नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं, परंतु केवळ आश्वासनाचं गाजर दाखवलं. हे गाजर आता कायमस्वरूपी मुळासकट उपडून काढण्यासाठी हे बेरोजगार इथं एकत्रित झालेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की या सांगली जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या दुष्काळी जिल्ह्यामध्ये सैन्य भरती आणि पोलीस भरती करणारे तरुण मोठी संख्या आहे, हजारोच्या घरामध्ये संख्या आहे. आणि आता या गव्हर्नमेंटला 12,000 जागा भरण्यासाठी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी फक्त 4,000 जागा जाहीर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये कोल्हापूर आणि सांगलीला वगळलेलं आहे. मग सांगली जिल्ह्यावरती हा अन्याय का, कोल्हापूर जिल्ह्यावरती हा अन्याय का? ही दुष्काळी भागातील शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, कामगारांची पोरं आहेत, या पोरांना न्याय मिळाला तर या पोरांनी जगाय कसं, हा मोठा प्रश्न आहे. आता आम्ही आज हजारोच्या संख्येने कफन मोर्चा इथं काढलेला आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार होतो, सांगलीमध्ये मोठी भरती झाली पाहिजे पोलीस, कारण RR आबांच्या नंतर या राज्याला चांगला गृहमंत्री मिळाला नाही. मुख्यमंत्री महोदय नेमकं कुठं असतात, काय बोलतात हे समजत नाही. आमचा हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. जर सांगलीमध्ये पोलीस भरती झाली नाही, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं नाही, तर 2-3 टप्प्यामध्ये आपण एकूण आंदोलन करणार आहोत. दुसरा टप्पा हा पुण्यामध्ये असणार आहे आणि तिसरा टप्पा हा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती कपडे फाड आंदोलनाचा असला नाही. बांधवांनो, आमच्या गरिबांची आणि मी या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.